नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती युती संदर्भात भरतशेठ गोगावले स्पष्टच बोलले, आम्ही काही कोणाच्या पाठीमागे लागणार नाही. जर महायुतीचा धर्म पाळायचा असेल तर एकमेकांची दोन पावले मागे यायला पाहिजे, तरच होईल, अन्यथा एकला चलोची भूमिका.
आम्ही काय कोणाच्या पाठीमागे लागणार नाही. अमितचं पण तेच संभव आहे. आम्ही त्याच दिवशी ज्यावेळेला आरक्षणं पडली त्याच दिवशी आम्ही जिल्ह्याची मिटिंग घेऊन आमचे प्रमुख, आम्ही 3 आमदार होतो, आमचे जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, तालुका प्रमुख सगळी मंडळी होती. त्याच वेळेला आम्ही सांगितलं होतं 59ची रेंज आहे जिल्हा परिषदची आणि त्या अनुषंगाने आम्ही गणितं केलेली होती. त्याचप्रमाणे काही नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ह्याच्यामध्ये पण जर बसले तर गणितं होऊ शकतात आणि हरकत नाही आहे. <clears throat> असं काही नाही आहे कोण कोणाच्या पाठीमागं लागावं जावं किंवा काय. जर खरोखरच महायुतीचा जर धर्म निभावायचा असेल तर एकमेकांनी दोन पावलं मागं सरकायला पाहिजे आणि ते होणार असेल तर काय होईल, अन्यथा एकला चलो.